तर नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर ज्याही मुलांनी पोलीस भरतीची ग्राउंडची तयारी बंद केली होती, ज्याही मुलं ग्राउंड करत नव्हते, तर त्यांना एक सांगायचं आहे की त्यांनी लवकरात लवकर ग्राउंडची तयारी चालू करायची आहे. तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणारच आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये 30,000 पदांची मेगा भरती होईल पोलीसमध्ये. तर याच्याबद्दलही सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आणि नवीन सरकार जे मोठ्या प्रमाणात सरकारी भरती करेल, तर याच्याबद्दलही माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. भरपूर मुलांचं म्हणणं आहे की निवडणूक चालू आहेत आणि निवडणूकमध्ये कोणतं सरकार येईल, तर याच्यावर अवलंबून आहे की येणारी भरती होईल की नाही होणार. तर निवडणूकसुद्धा झालेले आहेत, परिणामसुद्धा आलेले आहेत. तर याच्याबद्दल तर आपण माहिती बघणारच आहोत. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की येणाऱ्या काळामध्ये पोलीसमध्ये खूप मोठी भरती होणार आहेत. तर तुम्हाला सांगतोय की 25,000 पदांची महिलांची भरती तर होणारच आहेत, ती 10 ते 12,000 पदांची जे पुरुषांची भरती होईल आणि ही लवकरात लवकर होईल. तुम्हाला सांगतोय डिसेंबरमध्ये पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला सर्व कळून जाणार आहेत. GR वगैरे येईल. जानेवारीमध्ये आपल्याला फॉर्म भरण्याचे चान्सेस आहेत. सर्वात जास्त चान्स जे फॉर्म भरणे आपले जानेवारीमध्ये चालू होतील. तर मी याच्याबद्दल तुम्हाला पूर्वी पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि अजून दुसऱ्या घटकांमध्ये सुद्धा सरकारी नोकरीच्या मोठ्या प्रमाणात भरती होणार आहेत, तर त्याच्याबद्दल पण मी व्हिडिओ बनवेलच. पण पोलीस भरती आपल्यासाठी महत्त्वाची असल्यामुळे मी पोलीस भरती तुम्हाला सांगत आहे. डिसेंबरमध्ये जे आपल्या भरती चालू होईल आणि जानेवारीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. आणि काही मुलं म्हणतात इतके पद पुरुषांसाठी का नाहीत, म्हणजे जास्त पदे का नाहीत, तर जास्त पदे पण भरल्या जाऊ शकतात, ते आपण बघूयात. जेवढी जास्त पदांची पोलीस भरती होईल तेवढी आपल्यासाठी चांगले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये जे मी याच्यावरती व्हिडिओ बनवेलच आणि तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता.